nashik पोलिसांच्या ऑपरेशन क्लीन अपचा पाचवा दिवस आहे. भाजपचे नेते सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुलसह तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गंगापूर नाका गोळीबार प्रकरणी अजय बागुलसह तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याआधी या प्रकरणी नुकत्याच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या मामा राजवाडेला देखील पोलिसांनी आता अटक केली होती. बातमी नाशिकमधून आहे. nashik पोलिसांच्या ऑपरेशन क्लीन अपचा आजचा पाचवा दिवस आहे आणि गंगापूर नाका गोळीबार प्रकरणी अजय बागुलसह तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. nashik पोलिसांच्या ऑपरेशन क्लीन अपचा पाचवा दिवस आहे. भाजपचे नेते सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुलसह तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गंगापूर नाका गोळीबार प्रकरणी अजय बागुलसह तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याआधी या प्रकरणी नुकत्याच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या मामा राजवाडेला देखील पोलिसांनी आता अटक केली होती. बातमी नाशिकमधून आहे. nashik पोलिसांच्या ऑपरेशन क्लीन अपचा आजचा पाचवा दिवस आहे आणि गंगापूर नाका गोळीबार प्रकरणी अजय बागुलसह तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.